नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ मे सायंकाळचे साडेसहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर आज पुण्यात पाऊस थोडासा झालेला आहे, त्यानंतर नाशिकमध्ये पाऊस झालेला आहे. तसेच सकाळ सकाळी नागपूरच्या आसपासही जोरदार पाऊस झाला, त्यानंतर पन्नास मिलीमीटर पाऊस झाला. त्यानंतर चंद्रपूरमध्ये बत्तीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली. त्यामुळे विदर्भामधील तापमानात थोडीशी घट झाली. आणि सध्या जर आपण पाहिलं तर मराठवाड्यात विखुरलेले पावसाचे ढग आहेत, मध्य महाराष्ट्रात थोडेसे विखुरलेले ढग आहेत, उत्तरेकडील थोड्याशा भागात विखुरलेले पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. आणि त्यातल्या त्यात जर आपण तालुकानिहाय पाहिलं आज रात्री तर साधारणतः धाराशिव, कळंब, औसा, लातूर, रेणापूर, अंबाजोगाई, परळीच्या आसपास हलक्या पावसाची शक्यता राहील. त्यानंतर पालमच्या आसपास किंवा सोनपेठच्या आसपास हलका पाऊस, हलका गडगडाट होईल. माहूर, किनवटच्या आसपास हलका पाऊस किंवा हलका गडगडाट किंवा एका ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तसेच दिग्रस, पुसद, महागावच्या आसपास हलका पावसाची शक्यता राहील. हिमायतनगरच्या आसपास हलका पाऊस होऊ शकतो. त्यानंतर दुपारीच यवतमाळ, वाशिममध्ये सुद्धा गारपीट झालेली आहे. तुमच्याकडे पाऊस किंवा गारपीट झाली असेल नक्कीच कळवा. या व्यतिरिक्त पाहिलं तर सिल्लोड, सोयगावच्या आसपास गडगडाटी पावसाचे ढग नव्याने विकसित होत आहेत, हलका पाऊस होईल. भोकरदन, जाफराबादच्या आसपास हलक्या पावसाची शक्यता राहील. त्यानंतर शिरूरमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला रात्रीसाठी पाहायला मिळेल. या भागांव्यतिरिक्त जर साम सा जिल्हे सांगितलं तर सोलापूरचे काही भाग, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोलीचा भाग असेल. त्यानंतर नांदेडच्या भागांमध्ये, यवतमाळच्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे आज रात्रीसाठी. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याच्या थोड्याशा भागात हलका पाऊस होऊ शकतो. पुण्याच्या एक विखुरलेल्या पावसाची शक्यता राहील. तसेच रात्री उशिरा किंवा पहाटे पुन्हा एकदा गोंदिया, भंडारा, नागपूरच्या काही भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळते. या व्यतिरिक्त विशेष पावसाची शक्यता इतर जिल्ह्यांमध्ये नाही आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं की उद्याचं राज्यातील हवामान कसं राहील तर उद्यासुद्धा राज्यात पावसाची शक्यता आहे. साप्ताहिक अंदाजामध्ये सांगितल्याप्रमाणे आता हळूहळू हा जोर उत्तर महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये येतोय आणि शनिवार रविवारी खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी जोरदार गडगडाट आणि पाऊस होईल. तसेच गारपिटीची शक्यता सुद्धा या दरम्यान आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात पाहायला मिळणार आहे. पण सध्या जर उद्याचं पाहिलं तर उद्या नाशिक, धुळ्याचा काय भाग आहे, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर हा जो काय पट्टा आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दाट आहे. सोबतच या पट्ट्यामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना काही भागांमध्ये हलकी गारपीट सुद्धा होऊ शकते. तसेच जळगावचे उत्तरेतील भाग असतील, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे काय भाग आहेत, जालन्यातील थोडेसे भाग आहेत, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेडचे राहिलेले भाग विखुरलेला गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. गोंदिया, भंडारा, नागपूरच्या आसपास विखुरलेला हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता राहील.
तर बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूरचे काय राहिलेले भाग, गडचिरोलीचे भाग आहेत, अमरावतीचा भाग आहे. स्थानिक वातावरण तयार झालं कोल्हापूरपर्यंत सुद्धा स्थानिक वातावरण जर तयार झालं तर हलका कडकडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. जर स्थानिक वातावरण जास्त काय सक्रिय नाही झालं तर हवामान कोरडे राहील किंवा तुरळक ठिकाणी हलकासा पाऊस पाहायला मिळेल. रत्नागिरी, सिंधुदुर्गचा जर भाग किंवा रायगडचा भाग पाहिला तर घाटाच्या आसपासचे भाग असतील, महाड असेल, त्यानंतर पोलादपूरसारखा भाग असेल, तर या ठिकाणी जर का घाटात तयार झालेला ढग थोडासा पश्चिमेकडे सरकला तर आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतोय. हे झालं आपला हवामानाचा अंदाज. त्यानंतर तापमानाबाबत जर पाहिलं तर तापमान अकोला, जळगावच्या आसपासच्या भागांमध्ये, अमरावतीच्या काही भागांमध्ये तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता दाट आहे. धुळे, छत्रपती संभाजीनगर, नांदेड चा भाग आहे, हिंगोलीचा भाग आहे, नागपूर, चंद्रपूरचे काही भाग आहे, तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नाशिक पूर्व भाग, नगरचा भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, चंद्रपूर, नागपूरचे राहिलेले भाग तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. नाशिक शहर, पुणे शहर, सातारा शहर, कोल्हापूर शहर या ठिकाणी तापमान अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता उद्यासाठी दिसते. अडतीस किंवा एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. कोकण किनारपट्टीला हेच तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. किनारपट्टीपासून दूर असणाऱ्या भागांमध्ये हे तापमान साधारणतः छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. गोंदियामध्ये तापमान हे छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. गडचिरोलीमध्ये छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहण्याची शक्यता आहे. यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या भंडारा, गडचिरोली आणि गोंदिया या विदर्भातील तीन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपिटीचा येलो अलर्ट दिलाय. त्या व्यतिरिक्त नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. तसेच हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बीड, परभणी, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. सोबतच आपण जसं सांगितलं की येणाऱ्या दिवसात राज्यातील पावसात वाढ होईल, खास करून पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. हा पूर्वमोसमी पाऊस किंवा वळवाचा पाऊस म्हणू शकता, पश्चिम महाराष्ट्रासाठी खूप गरजेचा आहे. आणि जर काय बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असं सांगू. आणि सकाळच्या व्हिडिओमध्ये जे आपण सांगतो असतो तो तालुकानी अंदाज असतो, त्यात थोडेसे बदल होऊ शकतात. असं नाही की रात्रीचा अंदाज आणि सकाळचा अंदाज पूर्णतः वेगळा राहील, पण थोडासा बदल असू शकतो आणि तो बदल असतो म्हणूनच आपण सकाळीसुद्धा व्हिडिओ बनवत असतो. बाकी जर आपण आजचं तापमान पाहिलं तर अकोल्यामध्ये तापमानात वाढ कायम आहे. अकोला त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, अमरावती एकोणचाळीस पूर्णांक दोन, बुलढाणा एकोणचाळीस पूर्णांक आठ, ब्रह्मपुरी बत्तीस पूर्णांक सहा कारण या ठिकाणी पाऊस झालेला आहे, त्यामुळे तापमानात खूप घट झाली. चंद्रपूर अडतीस या ठिकाणी सुद्धा पाऊस झाला. गडचिरोली पस्तीस, गोंदिया एकोणतीस पूर्णांक सहा, नागपूर बत्तीस पूर्णांक सात, वर्धा पस्तीस पूर्णांक सहा, यवतमाळ एकोणचाळीस अंश सेल्सिअस. तुम्ही पाहू शकता की विदर्भात जे काही पावसाचे वातावरण बनलं होतं सकाळ सकाळी, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी तापमानात खूप मोठी घट झाली. तर काही ठिकाणी अजूनही असे आहे जसे की अकोला असेल किंवा बुलढाणा असेल, नेहमीपेक्षा थोडंसं तापमान अधिक पाहायला मिळते, बाकीच्या ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा कमी झाले. यानंतर मध्य महाराष्ट्रात जर पाहिलं तर नगरचा भाग आहे अडतीस पूर्णांक नऊ, कोल्हापूर अडतीस पूर्णांक एक, महाबळेश्वर एकतीस पूर्णांक आठ, मालेगाव सर्वाधिक बेचाळीस पूर्णांक चार, नाशिक सदतीस पूर्णांक चार, सांगली चाळीस, सातारा एकोणचाळीस पूर्णांक दोन आणि सोलापूर बेचाळीस पूर्णांक दोन. आणि मध्य महाराष्ट्रात अजूनही तापमान हे नेहमीपेक्षा थोडंसं जास्तच पाहायला मिळते, कारण आपण सांगितलं होतं की हवामान विभागानं सांगितलं की मध्य महाराष्ट्रामध्ये यंदाचा उन्हाळा कडक असेल, तर बरेच दिवस झाले तापमान मध्य महाराष्ट्रात नेहमीपेक्षा अधिकच पाहायला मिळतंय. त्यानंतर मराठवाडा विभागाचं जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर अडतीस पूर्णांक चार, नांदेड चाळीस पूर्णांक दोन, परभणी सर्वाधिक एक्केचाळीस, तर उदगीर अडतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. आणि मराठवाडा नेहमीपेक्षा थोडासा आता थंड झालेला आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टीचा भाग पाहिला तर अलिबाग बत्तीस पूर्णांक आठ, डहाणू सर्वाधिक चौतीस पूर्णांक तीन, हर्णे तेहतीस, कुलाबा तेहतीस पूर्णांक आठ, सांताक्रूज तेहतीस पूर्णांक सात आणि रत्नागिरी तेहतीस पूर्णांक सहा. आणि हे तापमान जवळपास सर्वसाधारणच्या आसपास आहे, हरणीचा थोडासा भाग वगळला तर. बाकी तापमान जे काय आपल्याला मध्य महाराष्ट्रात जास्त पाहायला मिळते, कोकणात थोडंसं जास्त पाहायला मिळते, याचा प्रभाव आपल्याला यंदाच्या मान्सूनमध्ये चांगल्या प्रमाणे दिसून येऊ शकतोय आणि यंदा चांगल्या पावसाची शक्यता आहे. सोबतच आता काय अफवा फिरत आहेत जगातलं सर्वात मोठं चक्रीवादळ महाराष्ट्राला धडकणार, तर तुर्तास तशी कोणतीही शक्यता नाही. आणि जरी चक्रीवादळ बनलं, कारण चक्रीवादळ बनण्याचा जो काय काळ असतो काळ असतो तो थोडा पंधरा मेच्या पुढचा काळ आहे, वीस मेच्या पुढं जर बनलं तर चक्रीवादळ बनतं मान्सून याच्या आसपास. आणि त्यातले काही चक्रीवादळ ओमान येमेनकडे जातात, एखादंच चक्रीवादळ असू शकतं की गुजरात महाराष्ट्र किनारपट्टीच्या जवळून जात असतं किंवा किनारपट्टीला धडकत असतं. पण तुर्तास अशी कोणतीही शक्यता नाही की खूप मोठं चक्रीवादळ, भयंकर चक्रीवादळ महाराष्ट्रात येईल. अशा अफवांपासून दूर राहा. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाच्या अंदाजासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती इतर शेतकरी बांधवांनाही नक्की शेअर करा.